नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर श्रावण चालू होता आणि आपल्या आमच्या इकडे पद्धत म्हणजे सगळीकडेच पद्धत असेल की देवाला वगैरे जातात, नारळ ओटी वगैरे देतात आणि काय काय पीठ वगैरे, तांदूळ काय असेल ते चटणी वगैरे देतात. तर घरच्या घरातली सगळीच निघालेली, मम्मी, सासूबाई वगैरे. मी मम्मीकडे आलेले तीन चार दिवस राहायला आणि कारण आमच्या सासूबाईंचं मळ्यात काम होतं म्हणून त्या दिवसभर नसतात, त्यामुळे इकडंच आलेले. आणि थोडंसं आवरत होते तर मम्मी मध्ये मध्ये येत होते, तिला माहीत नव्हतं की व्हिडिओ चालू आहे. आणि काहीच केलं नव्हतं, फक्त नॉर्मल मस्कारा लावला, परत आयब्रो फिल केले बस. आणि बाकी लिपस्टिक, बाकी पावडर वगैरे काय लावलं नव्हतं, कारण वातावरण छान होतं पण परत ऊन पडलेलं, गरमी जाणवत होती जास्त आणि पावडर वगैरे लावलं तर कसं जास्त पांढरं पांढरं होतं, त्यामुळे पावडर पण लावली नव्हती. आहे असं लिपस्टिक, मस्कारा, आयब्रो फिल केलेले बस. आणि त्यांनाच काय ते आयलायनर नव्हतं जवळ माझ्या, त्यामुळं काहीतरी जुगाड केला. आणि वातावरण खूप छान झालेलं ना. आता गौरी गणपती येत आहेत तर मंडप वगैरे घातलेले चौकात. आणि त्याच्यानंतर जिजाला न्यायचं म्हटलं तर ती झोपून गेली, कारण आम्हाला आवरायलाच इतका वेळ झाला. आणि कृष्णा पण, माझा भाऊ पण येणार होता गाडीवरून, एकेकाला सगळ्यांना सोडणार होता. पाच देव करतात, तर चालत सगळीकडं जायचं म्हटल्यानंतर माझ्याच्याने काय ते होणार नव्हतं, त्यामुळं गाडीवरून कृष्णा एक एकटीला मम्मीला आधी सोडला, परत मला आधी सोड.
मामा ह्याच्या मागे लागलाय. मामा कुठे आहे? काय पण खेळायला मागायचं.
तिला पॅन्ट घातली नाही, पॅन्ट आण म्हणावं तुमची.
हम्म, झोपलेली तशीच उचलून आणल्या.
पॅन्ट आणायला मम्मीला घालूया.
नाही आली ती आता, चला असू दे.
ह्याच्यातलं एक घ्या. अहो काय ताई, ह्याच्यातलं एक घ्या.
ह्यातलं का?
हे घ्या मग त्याच्यावर आणि त्याच्यातलं एक द्या मला.
पैसे द्यायचे ना
घालायची का? त्या दिवशी भरपूर असणार आहे. आज पण असतं साडे काठ फक्त काढतात. आता सांगतो, कारण आता सात आठ साड्या तुम्ही म्हणणार आमची वर का नाही, असं नाही होणार.
तुम्ही म्हणणार
काठ टेकलं तर दिसणार किंवा आतमध्ये घालतात, पाषाणाला तर बसतेच साडी.
आतमध्ये घालतात.
ते सांगितलं नाही तर तुम्ही म्हणणार माझी समोर नाही ताई म्हणून. आधीच सांगितलेलं बरं. साड्या भरपूर.
ते आता पूजा बांधताना कुठली व्यवस्थित दिसते मोठ्या काठाची असं हे करून
आज आठ नऊ साड्या आहेत अंगावर आज. हो, सगळं ते असं कासोट्याला वगैरे घातलेल्या.
आज घातलेले आहेत. पिनाच्या बॉक्समध्ये
वर हात वर हात काढ निघाला.
<laughs> हा, आणि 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 जय बाप्पा केलास तू? जय बाप्पा करा. हा, जय बाप्पा, जय बाप्पा कर.
आता भरून जावे आपण.
तुझं नाही काढत मी. काय पाहिजे? काय मागायलास? काय मागायलास?
लय मोठा आहे.
सोललेलं आणचीला ना तुम्ही, मी सोललेलं घ्यायला लागलोय सगळीकडं.
आता कसं सोलायचं ते?
हा ते काढते, हे घास काढा, तेल धावतो. मला ताकद नाही रे, मला काढायला येतंय बाळा.
राहू दे राहू दे.
आ, फोडत नाही.
फोडणार आहे की.
मग
त्याला निघालं तर पाहिजे.
नक नाही तो नक कापलेत मी, नक खाऊन काढले.
हा रडायचं नाही. अगाय I आ जावा जावा.
बरोबर इथं आल्यावर ती रडाय चालू केली बघ मम्मी, लय जोरात रडत होती मारल्यासारखं.
लय जोरात रडली.
आता आम्हाला इथं मांडाय दोरा घालायला.
आता इथं खडं कसं घालवायचं ग बाई?
डोळ्यात का जर घालायचं?
हा ती इथं काढून घाला डोळ्यातलं.
उगं फिरवायचं, उगं असं फिरव.
काढून घालायचं तुम्ही काढून.
कुणाचा हात तिकट नाहीये त्यांनी घाला.
इकडे घालतो आणि इकडे
हा, मग त्या डोळ्यातलं
बाळाला घालतो की.
घालताय?
सकाळीच्या बाळाच्या डोळ्यात घालायचं.
त्या ह्यांच्या डोळ्यातलं घालायचं, देवीच्या डोळ्यातलं तिला घालायचं असते ना.
मग काय लावलंय नव्हतं तीन डोळ्याला? लावलंय की.
हा बरं लावा मग.
लावलंय नव्हतं तीन डोळ्याला?
होय होय, भूक लागल्या कवाच्या काय आलं.
पान तोंडात.
हा जावा.
पुरगीला चांगली ठेव, हळदी कुंकू लाव.
लागल बाळा.
तो हसायला लागली तेव्हा ती म्हणते हसायला लागली <laughs> हसायला लागली तेव्हा ती बी पाया पडायला लागली नारळ धरून, ती बी पाया पडायला नारळ धरून.
घेतला घेतला.
हा उठवा उठवा, उठा उठा आता, उठा उठा.
तिकडे जायला श्वेता आजी जरा त्या काडीवर तुपाच्या नाही जरा काडी धरा आणि ती दिवा जाळा.
हे? बर बर
ती प- सांडल सगळ्या ह्याच्यात म्हणून घट्ट तूप घालून आणलंय दिव्यात.
बर.
दिदे तिथं दिवाय. हं?
आई लागली ती माग जातो मी, रडायला लागले पुरगी.
कसली खवळलेली.
होय माहित आहे की खवळली होती, मग काय करायचं आता, तिच्यासाठी सगळं सायाच केलंय मी ती.
थांब, तिथं दिवाय दिवाय तिथं दिवाय दिवाय सर पुढं.
नाही,
पिल्या
उचल उचल तिला, तिला उचल उचल तिला आता.
उचल आता, आता उचल तिला, उचल उचल आता तिला. दिवाय पुढं ग तिथं.
ड्रेस आणला नाही का तुम्ही?
दीदी ड्रेस ग
तिनं ड्रेस आणलाय की.
कुठे ठेवलायस?
हा का लागली जिजा तू उगाच भूत गेलं काय जिच्याच्या अंगातलं?
अवघ्या धवायचा जाणार घातला नाही काय?
त्यानंतर पटकन घरी गेलो, कारण जिजा खूप दमवत होते. दोनच देव केले आणि पटकन घरला आलो. आणि आल्यानंतर रव्याच्या आंबोळ्या केल्या, कारण बेस्ट फ्रेंड माझी आलेली तिचे डोहाळे डोहाळे पुरवायला, <laughs> म्हणजे तिला काहीतरी करून घालायचं म्हटलं म्हणून तिला बोलवलेलं. आणि रव्याचं पंधरा मिनटं भिजवलं, त्याच्यात कांदा टमॅटो सगळं बारीक करून घातलेलं, आलं लसूण पेस्ट, खूप छान झालेलं.
दोन खाल्लेले आहेत. <laughs> कमी झाले का?
पण मी नाही का आता याला जात होतं बाळून मला चक्कर आली.
परत डायरेक्ट हॉस्पिटलला गेलो जिजाला घेऊन, कारण त्या दिवशी इतकं तिनं दमवलं, कारण तिला दात पण येत आहेत त्यामुळं खूप दमवत होती आणि सर्दी पण झालेली तिला, खोकला पण आलेला. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर बिशी फोडली, <laughs> कारण खूप दिवसांनी खूप म्हणजे खूप दिवस चाललेलं की फोडायची फोडायची. आणि तसं आमच्या इकडं चोर सुटलेत, म्हटलं त्यांनी पळवायच्या आधी आपण फोडून निदान बँकेत तरी जमा करूया म्हटलं पळ, त्यामुळं म्हटलं की फोडूया. आणि लपवायला पण कुठे जागा नव्हती घरात, सहज वरती दिसत होते, पैसे पण त्यात जास्त होते म्हणून म्हटलं की फोडूया बिशी. आणि हे सगळे पैसे मी जिजाच्या नावचे साठवलेले सगळे, आणि जे कोण पाहुणे यायचे ते पैसे देऊन द्यायचे ना हातात, मग ते म्हटलं वायफळ खर्च होणार तसंच वर ठेवलं की, म्हणून म्हटलं की बिशीत टाकूया. थोडेच म्हणजे पाहुण्यांनी दिलेले थोडेच होते, एक पाच हजार दहा हजार असतील, पण बाकीचे वरचे मी सेविंग केलेले माझ्याकडचे, तर ते सगळं म्हटलं जिजाच्या नावचे टाकूयात, असं तसं वरती खर्च होऊन जातात कॅश असली की.
या.
नंदीसारखं सरकतंय आहे एका पायानं.
तिला घे कृष्ण, तिला पण व्हिडिओ.
का ग माग घेतलीस?
तिचंच आहे सगळं. मोज की मम्मी, मोज की.
हे घे, हे घे, हे घे.
चिल्लर तोंडात घालायला बरं का. बरी नोट उचललीस, असंच येतेस. <laughs> तुला शंभर रुपये. चिल्लर नाही घ्यायचं, चिल्लर नाही घ्यायचं.
अशीच एक खिशात घातली तर.
ए आगाव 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 आगाव.
हे चिल्लर गेला. दोन,
जुळवून लावतेस ना नोटा?
होय होय, जुळवूनच लावायला.
माझं घेऊ नको, माझा अवतार नसाय.
तीन, तीन, चार,
नाही सगळ्या घेईल हाय तेवढ्या नोटा मलाच मोजायला लागले. आत हे कर की.
चार,
काय मोजायलायसा?
पंधरा हजार आहेत मोजल्यात.
किती जिजा तिकडून पैसे आणते बाळ.
पैज हारलेला आहात साहेब, पैज हारलेला आहात.
बाळा काय
आणि इकडं नोटा गेलेल्या आहेत थोड्या. पैज हारलेले आहेत दोघं पण. हा म्हणल्याला बिशीतनं किती वीस हजार रुपये आहे, चौदाच कुठं, बिशीतनं वीस हजार निघतील. ही म्हणलेली पस्तीस हजार निघतील. निघालेत किती? आणि हे ह्या नोटा सोडून शंभरच्या दोनशेच्या चिल्लर सोडून घे तुला शॉपिंग कर जा. <laughs> ही बघ की कशी पळायला लागली इकडे तिकडे.
काय बोलली गार केली मग.
माझ्या पिशीत लागलीस काय करायला? मी या नोटा सगळ्या देणार नाही म्हणून. या नोटा तर माझ्या ताब्यात आहे.
मम्मीची बिशी, मम्मीची बिशी फोडण्यात जात आहे आत्ता.
दोन तीन वर्ष झालं बिशी.
किती दोन तीन वर्ष झालं बिशी भरत आहे आणि ह्यातनं आताच पैसे आत्ता बाहेर आलता ग पैसे ह्यातनं माझ्या हातावर. पकड ग. असं ते चालत असं ते कट करून
ते मला आणि कृष्णाला ना? होय? ते मला आणि कृष्णाला ना? दहाच्या वर एक पण नोट नाही.
अगं.
बिशी फोडल्यानंतर माझं पार्सल आलेलं खाली, तर ते आणाय गेलेले आणि वाटलं नव्हतं की एवढे पैसे निघतील बिशीतून. असो म्हटलं की जिजाच्या नावाची पाय पावती करून ठेवली.
आमची मम्मी अजून पैसे मोजायला.
म्हटलं तिच्यासाठी फ्युचरला काहीतरी कामाला येईल तिच्या शिक्षणासाठी वगैरे.
बघ किती जास्त. माझं मोजायला तेवढा वेळ लागला नाही तेवढं तुझं. हे का पॅम्पर्स
हा
डायपर आहेत.
एवढं
होय, जास्त मागवलं ते एकदम. हम्म, तीन आहेत, तीन आहेत.
ए हा
उलट डीमार्ट स्वस्त पडतंय हो तिथे. पण ते हिमालयाच होतं काय एकावर एक?
हिमालयाचं होतं एक one buy one get one free होतं.
चांगलं कुठलं घे ना.
पॅम्पर्स तर चांगले आहेत.
बघ ना कुठं.
हे बघ की असे उठतंय काय मी दाबलो जातंय व्हय.
काय? हम्म.
हा.
बघू.
ती काय आता खेळायला हे करणार आहे.
हम्म.
पार्सल हे सगळं जिजासाठीच मागवलेलं. आता काही सगळं तिच्यासाठीच आमचं संपलं आता. तर तिला हे हेड प्रोटेक्टर मागवलेलं, म्हणजे आता कसं ती रांगते आणि उभा उभारते मेन म्हणजे खुर्चीला वगैरे धरून, दिवाणला वगैरे धरून. तर म्हटलं की डोक्यावर पडू नये त्याच्यासाठी. आणि हे दे दोन जे दाखवले ना, तर ते माझ्या भावा भाऊ छोटे भाऊ भाऊ बहीण आहेत ना, तर त्यांच्यासाठी होते. आणि हे एक काय म्हणतात त्याला फ्लॅश कार्ड, तर हे फ्लॅश कार्ड जिजासाठी मागवलेले. सगळे प्राणी वगैरे म्हणजे सगळंच होतं त्याच्यामध्ये, चित्र होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.